नमस्कार. दीपावलीचं गोड खाऊन खाऊन आपल्या तोंडाची चव गेल्या, जिभेला काय चव लागना आणि आता असं वाटतंय की आता काय तर झणझणीत खायला पाहिजे का नाही. आज मसाला घालून अशी का नाही झणझणीत वजरी करायच्या आणि त्याच्याबरोबर खायला का नाही असं साजूक तुपातलं का नाही बिन पाण्याचं चिकन करायचं. तुम्ही नुसत्या 2 फोडी खाल्ल्या तर असं वाटेल की बाबा मी प्लेटभर खाणार आहे, एवढं असं आळून पण येतंय आणि चवीला पण चांगलं लागतंय. असं करून खाल्ला का नाही चिकन, मी सांगतोय असं, तर प्रत्येक वेळेला आणला असा तुम्ही चिकन का नाही थोड्याचा रसा करचीला आणि थोडं का नाही तुपातलं असं बिन पाण्याचं करून खाचीला. आता वजरी मसाल्यातली करायचे या अगोदर का नाही पाणी आपण उकळत ठेवायचं, कारण हे पाणी उकाळलं का नाही ह्या पाण्यात वजरी टाकायची पहिला धुवून सगळी स्वच्छ, आणि ह्याच्यात वजरी टाकल्यावर एक उकळी आणायची, म्हणजे जी पाईपातनी सगळी घाण असते का नाही त्या ते सगळी पाण्यात निघून जात्या गरम पाण्यात, आणि एकदम अशी पांढरी पांढरी वजरी होत्या. आता ही पाणी उकळायला ठेवलंय, आता पाणी कडक झालंय, 2-3 वेळा थंड पाण्यानं धुतल्या. आता ही गरम पाण्यात एक उकळी ह्याला काढायची, म्हणजे सगळं स्वच्छ आणि जरा निघतं. आता याला चांगले का नाही उकळी आणायची, म्हणजे आणि जरा स्वच्छ निघतंय हे. पायपा ह्याच्या सगळ्या रिकाम्या होत्या त्या. अशी उकळी आली की सगळी घाण वर येते, म्हणून ह्याला कधी पण करायच्या अगोदर का नाही असं गरम पाण्यातनं एक उकळी काढायची. आता हे पाणी सगळं वतून घ्यायचं, थंड पाण्यानं धुवायचं आणि मग करायचं आपण. आणि तुम्ही म्हणशील काकू ही जी उकळी आल्यावर हिची चव जात्या, तर अजिबात जात नाही, उलट ह्याच्यातली घाण सगळी जाते. तुम्ही दुकानातनं वजरी आणला असा आणि एकदा 2 वेळा थंड पाण्यात धुतला आणि लगेच फोडणी टाकला का नाही ते कडवट आणि असं का नाही त्याला वास यायला लागतोय, म्हणून एक उकळी काढायची बघा तुम्ही कधी पण करून, अगदी एकदम चवीला चांगली आणि स्वच्छ होतंय. वजरी थंड होईपर्यंत आपण मसाला पाट्यावर वाटून घेऊया. तर मी थोडं निम्म वाळलं खोबरं घेतले आणि निम्म वल्ल घेतलं, या दोन्ही मिक्स घातले की चव त्याला चांगली येते. जरा आलं घेतल्यात, 1 चमचा जिरं, 10-12 लसणाची पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतली.
आता ऊन पाण्यात वजरी टाकलेली आहे, आता आपण काढून घेऊया. ऊन पाण्यात टाकल्या तर आता ही निम्मी अर्धी शिजल्या बघा.
हो काय, असा मसाला बारीक करून घ्या. पाट्यावर मसाला वाटला की मिक्सर सारखा असं एकदम बारीक होत नाही, पाट्यावर थोडा थोडा असा घबरा घबराच राहतो या, आणि त्यामुळं कालवणाला चव चांगली येते. आता वजरी मसाला करायला घेऊया. आता ही कशी स्वच्छ निघाल्या बघा वजरी, असं करून घ्यायचं म्हणजे स्वच्छ होत्या. आता एक पळी तेल गरम झाले, कांदा टाकायचा. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक पळी टाकायचं. ही पाट्यावर वाटलेला मसाला ही ह्यात टाकायचा. आता मसाला कोरडा वाटायला लागला का नाही, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला चांगला भाजतो. असं मसाला व्यवस्थित तेलात भाजला की असं अंगचं तेल सुटतंय, मग समजायचं मसाला चांगला भाजला. अंगचं तेल का मसाल्याला सुटून द्यायचं, खोबरं तेलात चांगलं भाजतं या, नाहीतर का नाही कालवणात खोबरं कचकच तसं लागतंय आणि वर पवतं या, म्हणून मसाल्यात खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. आता एक चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, ही वजरी ह्यात टाकायची. आता वजरी शिजाय पाणी ओतायचं, जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी ओतायचं. आता हे असं पाणी ओतून गरम घ्यायचं आणि हे का नाही शिजवून का नाही पाणी पूर्ण ह्याच्यात आटतंय. तुम्हाला जर असं रबरबीत पाहिजे असलं तर असं ठेवा, नसलं तर आटून शिजून पाणी पूर्ण कमी होतं यातलं. आता झाकून ठेव. आता हे बघा कसं व्यवस्थित शिजायला लागल्या. आता ही बघा कसं व्यवस्थित शिजलं या, आणि जास्त घट नाही, जास्त पातळ नाही, आहे का. मटन चिकन जास्त शिजवले की काला होते का नाही, तशी वजरी जेवढी जास्त शिजल तेवढी आटूकशीर येत्या आणि त्याचा अर्क सगळा त्यात खाली उतारतोय रशात. आता वजरी शिजल्या उतरून ठेवूया.
आता मसाल्यातली वजरी झाल्या. आता साजूक तुपातलं बिन पाण्याचं alani chicken करून घेऊया. आता ही 1 किलो चिकन घेतलंय, ह्याला जरा हळद मीठ लावून घ्यायची. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. आता एक पळीभर तूप टाकायचं ह्याच्यात. आता खडा मसाला ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे आलं लसूण बारीक केलं हे यात टाकायचं. आता एक कांदा चिरलेला ह्यात टाकून घेऊया. चांगला लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्या. कांदा चांगला भाजलाय, आता चिकन टाकून घेऊया. ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, अंगच्या पाण्यातच शिजवून द्यायचं. म्हणजे असे तुपाट असं आळवून आलं की चवीला चांगला लागतं. असं घरात कोण आजारी माणसं असली, म्हातार माणूस असलं का नाही, असं तुपातलं बिन पाण्याचं चिकन करून दिलं का नाही, तोंडाला पण चव येत्या आणि अशक्तपणा पण जातो या. येऊ काही पाणी कसं सुटा लागलंय अंगचं, ह्याच्यातच शिजवून द्यायचं. कोथिंबीर वरनं टाकायची. आता हे बघा कसं तुपातलं शिजलंय बिन पाण्याचं. हे नुसत्या अंगच्या पाण्यातलं आहे बघा, कसा घटपणा आलाय आहे का. आता ही बघा आळणी पाण्यापेक्षा हे पाणी कसं घट्ट आहे बघा, आहे का. हो काय. आता तुम्ही म्हणशीला काकू ह्याच्यात लई पाणी नाही, तर 4 फोडी आणि 1 पळी जर नुसतं पाणी असलं तर लई चवीला चांगलं लागतंय. जास्त हे पाणी नसतंय, पण हे लई पौष्टिक असतंय या. आता कसं घट्ट आहे बघा हे. हे भातावर जर घेतलं आणि भात कालवला तर काय आता सांगायचं, ते खाल्ल्यावर मलाच तुम्ही सांगा कसं लागतं. असं तुपाट एकदम का नाही मऊ भात म्हणा आणि हे खाल्लं का नाही एकदम तुपाट लागतंय. आणि अंगच्या पाण्यातले ह्याची चव वेगळीच असते. वरनं पाण्याचा एक थेंब घातला. आणि हे मसाल्यातली vajari. असं जर तुम्ही केला असा बिन पाण्यातलं चिकन मसाला घालून vajari, तर असं नुसतं खाल्लं असं तरी पण चालतंय. भात भाकरी किंवा चपाती नसलं तर पण चालतंय. आई ते आता असंच खा.